बैग जाएगा मैडम, थोड़े सेकंड आपको वेट करना पड़ेगा थोड़े, कोई बात नहीं, सब इसमें होता रहता है।
इसने बयान दिया था ना कि सौ सौ रुपए के लिए बैठी है आंदोलन में, ये बैठेगी वहां पे? मेरी माँ बैठी थी उस टाइम जब इसने बयान दिया था।
Kangana Ranaut यांच्या थोबाडीत एका शेतकऱ्याच्या मुलीने, एका पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा एखाद्या सुरक्षा रक्षकांनी मारली. कुलविंदर कौर त्या भगिनीचं नाव. खरं तर ती आजची खरी झलकारी राणी आहे. तुमच्यातली शेतकऱ्यांविरोधी असणारी भूमिका, तुमची घाणेरडी वृत्ती, तुम्ही स्त्री असाल म्हणून लोक तुम्हाला सहानुभूती देत असतील, लोक गप्प बसत असतील, पण लक्षात घ्या, त्या कुलविंदर कौरनी जे काही केलं ती खरी शेतकऱ्यांची पोरगी आहे. तिचा बाप, तिची आई ज्यावेळेस दिल्ली असेल किंवा हरियाणा असेल, पंजाब असेल किंवा देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये ज्यावेळेस आंदोलन चालू होतं, या देशाची एक लेक त्या शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकरी आंदोलनात त्या ठिकाणी संघर्ष करत होती आणि दुसरी लेक देशाच्या सेवेमध्ये देशा देशाचं किंवा त्या त्या राज्याचं संरक्षण करण्याचं काम करत होती. पण तिचा अपमान सत्तापिपासू किंवा पैशाचे लाभार्थी किंवा प्रसिद्धीचे लाभार्थी किंवा अंधभक्त चेले चपाटे हे जाणीवपूर्वक त्या आंदोलनाचा, त्या शेतकऱ्यांचा अवमान करत होते. हे नेहमी घाणेरड्या वृत्तीनंच काम करतात, हे नेहमी सुडाच्याच भावनेनं काम करतात. पण आज त्या शेतकऱ्याच्या पोरीनं दाखवून दिलं की स्वाभिमान सगळ्यात महत्त्वाचा असतो. नोकरी गेली तेल लावत, अगोदर मी माझा सन्मान जपेल, माझ्या आईविषयी, माझ्या शेतकऱ्यांविषयी आणि शेतकऱ्याच्या आंदोलनाविषयी. शेतकरी बाप रोज संघर्ष करतोय, रोज लढतोय, रोज आसमानी, सुलतानी, सरकारी, निमसरकारी, खाजगी सगळ्या संकटांना तोड देतोय, पण तो लढतोय, तो जिवंत आहे आणि तुम्ही त्याची चेष्टा करता. त्या पोरीनं बोलून दाखवलं नाही कुलविंदर कौरनी, परंतु तिनं कंगना रणावत यांच्या कानशिलात लगावून जो राग व्यक्त केलाय, जी भावना व्यक्त केली, त्याच्या त्या एका झापडामध्ये खूप काही दडलेलं आहे.
तुम्ही आमच्या स्वाभिमानाशी चेष्टा करताय, तुम्ही सरकारची लाचारी करताय, तुम्ही एखाद्या नेत्याप्रती किती लाळ घोटेपणा करताय उभ्या देशाला दिसतंय. तुम्ही सेलिब्रिटी आहात म्हणून तुम्ही चांगलं वाईट काही बेताल वक्तव्य केलं तरी त्याची ब्रेकिंग न्यूज होते. पण लक्षात ठेवा, तुमच्या घरात जे अन्न येतं, ताटात जे तुम्ही वेगळे वेगळे पदार्थ बनवून खातात, हे त्याच कुलविंदर कौरच्या आईच्या बापाच्या कष्टाने किंवा तिच्यासारख्या ज्या काही लाखो करोडो महिला आहेत या देशामध्ये, राज्यांमध्ये, त्या सगळी लेकींच्या घरातला संघर्ष हा त्या शेतकऱ्याचा त्याच्या कष्टातून शेतीमध्ये त्या ठिकाणी पेरलेला असतो. तो रक्ताचं पाणी करतो. शेतकरी हा घाम गाळून संघर्ष करून एक दाना पेरतो आणि हजारो दाणे उगवतो. जगाचा पोशिंदा तो आहे. आणि तो जर स्वतःसाठी काय मागत असेल, एक तर तो कधी मागत नाही, शेतकरी कधी रडत नाही, शेतकरी कधीच संकटाला आणि संघर्षाला अजिबात कमी लेखत नाही आणि पाठीमागे सरकत नाही. येणाऱ्या प्रत्येक संकटाला शेतकरी तोंड देतो. आणि तुम्ही कॉस्मेटिक कल्चरमध्ये जगणारे असले दीड दमडीचे सेलिब्रिटी आणि चेले चपाटे अंधभक्त, तुम्ही जर एखाद्या नेत्याचे तळवे चाटण्यासाठी दुसऱ्या नेत्याला जर किंवा शेतकऱ्यांना किंवा एखाद्या व्यवस्थेला टार्गेट करणार असाल तर लोक तुम्हाला असाच प्रसाद देतील. इतक्या दिवस सर्वसामान्य होती कंगना, तरी तिला कुणी बोललं नाही. पण ज्या दिवशी खासदार झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी जर तिला असा प्रसाद मिळत असेल तर याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे, जे स्वतःला अतिशहाणे समजतात किंवा जे अंधभक्त आहेत आणि लाचारीचं आयुष्य जगतात त्यांच्यापर्यंत. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. मी चर्चा करतोय एका शेतकऱ्याच्या मुलीनं जी भारतीय सेवेमध्ये आहे, अर्थात पोलीस विभागामध्ये आहे, अजून तिला वेगळं वेगळं डिपार्टमेंट असेल. लक्षात घ्या, ज्या देशामध्ये नोकरीसाठी तरुण असो किंवा तरुणी असो काहीही करायला तयार असतात, कुठल्याही पद्धतीनं नोकरी मिळवण्याचं काम करतात, कितीही संघर्ष करतात, अभ्यास करतात, पोटतिडकीनं यश मिळवण्यासाठी धावपळ करतात. अशा काळामध्ये स्वाभिमान महत्वाचा आहे म्हणून एक शेतकऱ्याची पोरगी, जिला शेतकरी आंदोलनाची चेष्टा ही कंगना रणावत नावाची नटी करते, आणि तो राग सहन झाला नाही म्हणून ती ज्यावेळेस चेकिंगला एअरपोर्टला कंगना उतरते आणि ती ज्यावेळेस चेकिंग असतं प्लॅटफॉर्म सोडायच्या वेळेस ती तिच्या काना खाली वाजवते, कानशिलात वाजवते, त्यावेळेस सांगते की हिला लाज वाटली पाहिजे होती, शेतकरी आंदोलनाच्या विरोधात बोलते, त्याच आंदोलनात माझी आई होती. ही खूप मोठं वाक्य आहे, सगळ्या महिलांना बारा हत्तीचं बळ येणारं वाक्य आहे की आजपर्यंत पुरुष किंवा जे संघर्ष करायचे ते संघर्ष करत होते, महिला सुद्धा अन्याय अत्याचार किंवा कोणी जर टीका टिप्पणी करत असेल अजिबात कमी नाही. खरं तर कंगना रणावत ही जरी एक अभिनेत्री असली, आता एक खासदार असली तरी ती एक स्त्री आहे आणि स्त्री तुमच्या माझ्या देवारातली देवता आहे. तिचा सन्मान शंभर टक्के केला पाहिजे, तिचा अनादर अजिबात केला नाही पाहिजे. परंतु ती वेळोवेळी जरी फक्त वाचाळवीर म्हणूनच भूमिका घेत असेल आणि सरकारच्याच बाजूने बोलत असेल तर लोकांना चीड येणार. मी एक साधं उदाहरण सांगतो, तिनं तर कानशिलात लगावली तिची आई आंदोलनात होती म्हणून. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची सत्ता होती, महाविकास आघाडीची सत्ता होती. कोरोनाच्या काळाच्या नंतर कसं तरी चांगली महाराष्ट्राची गडी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून बसवण्याचं काम करत होते. हीच कंगना रणावत होती जिनं मोदींची, शहाची, नड्डांची किंवा फडणवीसांची सुपारी घेऊन सतत रोज सरकारवर टीका करायची, रोज उद्धव ठाकरेंवर, आणि म्हणायची मी मुंबई सोडून जाते, मला काही इथं हे नाही, आणि अत्यंत घाणेरडे आणि आक्षेपार्ह भाषेमध्ये बोलायची. तिला कोणीच अडवत नव्हतं, कारण केंद्रातली मोठी शक्ती तिच्या पाठीशी होती. आणि बघा, अजून एक त्याला उपउदाहरण देतो. कितीही तुमचं मोठं घर असू द्या, कितीही तुमचा मोठा बंगला असू द्या, कितीही तुमची फार मोठं अपार्टमेंट असू द्या, तिथं तुम्ही एखादं पाळीव बांधूनच ठेवता आणि तिथं लिहिता सुद्धा की कुत्र्यांपासून सावध राहा किंवा इथं सीसीटीव्ही आहे, तुम्ही सीसीटीव्हीच्या कव्हरेज क्षेत्रामध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, समोरच्या माणसाला अगोदरच भीती घालवण्यासाठी त्या म्हणजे बिल्डिंगमध्ये कुत्रा आहे आणि त्यापासून सावध राहा म्हटलं जातं. त्याचं कारण सुद्धा तसंच असतं की त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्याला संरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. वाचाळवीरांचे सुद्धा या देशामध्ये फक्त वापर केला जातोय आणि त्यांना फक्त त्या पद्धतीनं बोलायला सोडलं जातं. तुम्ही दोन्हीही तुलना करू नका, परंतु दोन्ही गोष्टी किंवा उदाहरणं समजून याच्यासाठी घ्या. काही लोकांना काही करण्यासाठी काही प्रमाणामध्ये विनाकारण अत्यंत घाण गलिच्छ आणि अतिशय टीका करायला लावणारं विधान त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजे याचा अर्थ काय, प्रत्येक स्त्रीचा, माणसाचा, जनतेचा किंवा इतर कुठल्याही लोकांचा जो स्वाभिमान नावाची गोष्ट असते तो जर दुखावला तर मग तो त्याचा रिॲक्शन देणारच, बदला घेणारच.
आता देशाची ही सुद्धा लेक आहे आणि देशाची ही सुद्धा लेक आहे, परंतु जी कमलीत कौर आहे ती संघर्ष करणारी शेतकऱ्यांची पोरगी आहे आणि ती लढणारी आहे. आणि दुसरी या देशाचीच मुलगी आहे, एक नागरिक सुद्धा आहे, एक अभिनेत्री सुद्धा आहे, एक आता एका पक्षाची नेता सुद्धा आहे, पण ती त्या पक्षाच्या स्वार्थासाठी आणि नेत्याच्या स्वार्थासाठी कुणावरही कशाही पद्धतीनं टीका करते. म्हणजे एक लढते आणि दुसरी नडते, हाच काय तो प्रकार आहे. परंतु हा अत्यंत दुर्दैवी आहे. त्या ज्या मुलीनं केलं हे तिला तिचं कर्तव्य वाटलं आणि ही जी करते ही आपल्या नेत्याला म्हणजे आनंदी ठेवण्यासाठी किंवा संरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करते. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद.